पालकांना लाज वाटली पाहिजे मुलांना पाळणाघरात ठेवताना. जर तुम्हाला मुलं सांभाळताच येत नाहीत तर मुलं जन्माला कशाला घालता? जाऊन पैसाच कमवायचा आणि त्यालाच पाप्या द्यायच्या. कशाला तुम्ही मुलं जन्माला घालता? नमस्कार फ्रेंड्स, माझं नाव धनश्री. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज एक विषय आहे तो म्हणजे असं ना की हल्ली न्यूज एक चालली आहे, डोंबिवलीला पाळणाघरात जो पाळणाघर असतो तिथे मुलांना मारलं जात आहे, त्यांचा छळ केला जात आहे आणि त्यांना उलटं वगैरे टांगून त्यांना छडीने मारलं जात आहे. हे सगळे कृत्य होत आहेत पाळणाघरात. तर खूप असे आईवडील आहेत जे मुलांना पाळणाघरात ठेवतात आणि मग त्यांच्याबरोबर हे सर्व होत आहे बघा, असं सगळं. तर प्लीज माझी सगळ्यात मोठी रिक्वेस्ट म्हणजे हीच आहे की जास्तीत जास्त तुम्ही जेव्हा पण आईवडील मुलांना पाळणाघरात ठेवतात तेव्हा तिकडे तपासणी करा की तिकडची लोकं कशी आहेत, चांगली आहेत की नाही सांभाळणारी. पुन्हा तुम्ही महिन्याने हप्त्याने लक्ष देत जा की तिथे आपल्या मुलाला नीट सांभाळलं जात आहे की नाही, काही प्रॉब्लेम तर नाही ना. मुलांना विचारा, जर मुलं सांगणारी असती म्हणजे समजूतदार असतील तर त्यांच्याबरोबर बोला की तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना. भले तुम्ही बिझी असता, ठीक आहे, बरोबर बिझी असता, कामातून येऊन आपल्याला ते सगळं करायला होत नाही, पण तरीसुद्धा वेळ काढून ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की आपल्या मुलाला काही त्रास तर होत नाही ना, पाळणाघरात सगळं नीट चाललं आहे ना, तिथे जाऊन चेक करणं, हे सगळं आपण बघितलं पाहिजे फ्रेंड्स, खूप गरजेचं आहे. नाहीतर आपल्या मुलावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो त्याचा. त्यांना काय आहे, एक तर पैसे घेतात, वरून असले फालतू कृत्य करतात, म्हणजे त्यांना तर अशी शिक्षा दिली पाहिजे ना की विचारू नका. खूप शिक्षा दिली पाहिजे घाणेरडी, कारण की तुम्ही पैसे पण घेता आणि एवढ्याशा लहान मुलांना तुम्ही असली कामं करता मुलांबरोबर, खूप चुकीचं आहे हे आणि हे रोखलं पाहिजे, हे चांगलं नाही. तर हे तर झालं, पण खरंच पालकांनो तुम्ही लक्ष द्या आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुमचं असं कोणी ओळखीचं चांगलं माणूस असेल जे सांभाळू शकतं मुलांना, अशाकडे बघा, ठेवण्याचा प्रयत्न करा. किंवा तुमच्या घरातले कोण मोठे सांभाळत असतील तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर नाही सांभाळणारे असतील तर हे असं करा, पण जरा सांभाळून मुलांकडे लक्ष द्या, खूप गरजेचं आहे. ही एक गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक ही सांगायची आहे मला की खूप जणं या गोष्टीवर खूप जणं पालकांना दोषी ठरवत आहेत आणि पालकांना शिव्या घालत आहेत की पालकांना लाज वाटत नाही, पालकांना पैसे हवेत, त्यांना मुलं नको, सासू सासरे नको, आई वडील नको, त्यांना तुम्ही लांब ठेवता आणि मुलांना पाळणाघरात ठेवता. जर तुम्ही सासू सासऱ्यांना चांगलं सांभाळलात, त्यांच्याकडे मुलांना ठेवलात तर त्यांच्यावर चांगले संस्कार होतील आणि तुमची मुलं चांगली वाढतील, तर अशी वेळच येणार नाही पाळणाघरात ठेवायची. असं सगळे प्रश्न उद्भवत आहेत आणि असे सगळे दोष दे दिले जात आहे आईवडिलांना. तर माझं एवढंच म्हणणं आहे, खूप जणं बोलतात की अर्धी भाकरी खायची, एवढी गरजच काय कामाला जायची, तुम्ही कामालाच का जाता, आईवडिलांना लाज वाटत नाही का? अरे कोण जाणून बुजून जातं का कामाला? कोणाला एवढं हे आहे का की आपल्या लहान मुलांना असं पाळणाघरात किंवा दुसऱ्यांकडे ठेवून किंवा लहान मुलांना सोडून जबरदस्तीने कामाला जा जाणार? असतील असे काही, मी असं नाही बोलत नसतात म्हणून, असे पण असतात काही, पण जास्तीत जास्त लोकं अशी आहेत ना ज्यांना गरज आहे, जे मजबूर आहेत जाण्यासाठी. प्रत्येकाला गरज, प्रत्येकाला एवढी खाज नाही की त्यांना जायचंच आहे कामाला आपल्या एवढ्या एवढ्याशा मुलांना सोडून. विचार करा, उलट त्या आईवडिलांचं, खास करून त्या आईचं विचार करा की ती किती मनावर दगड ठेवून आपल्या छोट्या मुलाला घरी सोडून ती कामाला जाते. तिचा जीव तरी लागत असेल का? बोलताना जरा तरी विचार करा. अरे खूप अशा आई आहेत ज्यांना जायचं नसतं जॉबला, पण एक मजबुरी असते, खूप काही प्रॉब्लेम्स असतात, लहान मुलं असतं. आपल्याला वाटतं आपण लग्न झाल्यानंतर विचार करतो की जॉब वगैरे करतो, पण जेव्हा मूल झालं ना तेव्हा एक खर्च अजून वाढतं आणि तेव्हा जातात. तर माणसं म्हणतात की मग मुलाला जन्मालाच का घालायचं? अरे कधी कधी असे प्रश्न मुलं जन्माला आल्यानंतर उद्भवतात, म्हणून जातात लोकं कामाला. मूल जन्माला आलं की त्याचं खाणं पिणं, त्याचा खर्च सगळं <coughs> मॅनेज करण्यासाठी पैसा हवा असतो. आता बाजारात गेला ना की शंभर रुपयाची नोट पण पुरत नाही, पाचशेची नोट पुरत नाही. मुलांचे छोटे छोटे कपडे पण घ्यायला गेलात तर दोनशेच्या खाली येत नाहीत. खाणं पिणं तर लांबची गोष्ट, भाजी म्हणा काही म्हणा, एवढ्या सगळ्या महाग गोष्टी झाल्या आहेत. एकाच्या पगारावर कुठे भागणार आहे? ते पण नवऱ्याला चांगला जॉब असेल तर ठीक आहे, आणि नसला तर ती काय करणार बाई? चा-, कामाला जाणार नाही तर काय घरात बसून फुकट खाणार का? हां, आणि वरून खाल्लं ना असं बसलं तरी पण नावं ठेवतात तुमचे जे सासू सासरे. तुम्ही बोलता ना सासू सासऱ्यांना घरात ठेवलं पाहिजे आणि हे आणि ते, तेच सासू सासरे ऐकून दाखवतात की चार जणं खातायत आणि एकटा कमवतोय असे पण बोलून दाखवणारे सासू सासरे आहेत आणि मी ते ऐकलं आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला तुम्ही दोष सुनेला का देता आणि तुम्ही सांगता सासू सासरे नको आहेत कोणाला, असं नाही. प्रत्येकाला सासू सासरे नको असतात असं नाही आहे. खूप जणांना हवे असतात, पण त्यांनी पण नीट वागलं पाहिजे. किती सासू सासरे तर मुलांना सांभाळायला बघत नाही, त्यांचं काय, त्यांच्यासाठी काही बोला. ते म्हणतात आम्ही का सांभाळायचं तुमच्या मुलांना, मुलांना जन्म दिला तुम्ही बघा तुमचं सांभाळा, असे पण असतात. त्यानंतर सून कामाला जाते आणि तिला लेट झालं रात्री तर घरी येऊन जर तिने काही साधंसं जेवण वगैरे बनवलं तर त्याच्यावर पण नावं ठेवतात की यांना कामं पण करायला पाहिजे, पैसे काय आम्हालाच देणार काय, स्वतःच खाणार आहेत आणि अशा आम्हाला जेवण देतात. असा कोणी विचार नाही करणार की ती सून बिचारी कामावरून दमून आली आहे तरी जेवण बनवून आपल्याला देत आहे. सून विचार करते जाऊ दे, सासू आपली घरी, सासू सासरे आपले घरी आहेत, आपल्या मुलाला सांभाळतात तर त्यांचं करूया. त्याच्यावर पण किती सासवा अशा असतात की लक्ष त्यांना स सुनांच्या दया येत नाहीत, असे पण असतात. आणि तुम्ही काय म्हणता की सुना सुनांना सासू सासरे नको आहे, त्यांना पैसाच कमवायचा आहे, पैशाची थप्पी मांडा आणि त्याचे पाप्या घ्या. अरे कोणाला एवढी हे असते? खूप खूप जण आहेत ना आपल्या मुलांचं लहानपण मिस करतात. त्यांना किती त्रास होतो की ते मुलांना बघू शकत नाही, त्यांच्यावर खेळू शकत नाही. किती आया असतात ते सकाळी जीवाची रान करून, सगळं कामधंदे करून, सगळं घरातलं करून फटाफट धावतात ड्युटीवर. ड्युटीवर पण साधन असतं, किती कंपन्यांमध्ये असं असतं, ऑफिसेसमध्ये असं असतं, किचकिच असते, स्ट्रेस असतो, आरडाओरड असते, बॉसचं ऐकावं लागतं. ते सगळं ऐकून त्या परत येतात. ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते, बसमध्ये एवढी गर्दी असते, ते धक्काबुक्की खाऊन त्या घरी येतात. घरी आल्यानंतर परत घरातलं करा, पुन्हा बाळाचं बघा, घरच्यांचं बघा, सगळ्यांचं बघून किती बायका ग रोजचं जीवन जगत असतात आणि तुम्हाला तुम्ही त्यांना नावं ठेवता. अरे कुठेतरी काहीतरी विचार करा की प्रत्येकाला अशी एवढी हौस असते का? मी आता कधी कधी व्हिडिओ बनवायला वगैरे बाहेर जाते तेव्हा मी जेव्हा ट्रेनमधून येते ना, बापरे, एवढ्या बायका दिवाचा आटापटा करून धावत असतात नुसत्या ट्रेनसाठी. त्यांना एवढी मस्ती आली आहे का ट्रेनसाठी धावायला? चला मजा आहे म्हणून धावा घरातली कामं सोडून. अरे असं नका बोलू. त्यांना पण माहिती आहे की लहान मुलांना सोडून जाऊ नये कामाला, पण काय करणार, मजबुरी आहे, गरज आहे, गरज. किती जणं रेंटवर राहतात, <coughs> रेंट द्यावं लागतं. रेंट किती वाढला आहे रेंट, आता रेंट द्यावा लागतं, कुठून देणार? घरातलं भागवणार, रेंट देणार, मुलांचं खाणंपिणं बघणार, मुलांचं शिक्षण वाढत चाललं आहे, त्याचं काय? शिक्षणाला पैसे नको, त्यासाठी धावतायत किती जणं. अरे उगीचच धावतात का? सगळ्याची गरज आहे, त्यासाठीच हे सगळं चाललं आहे. तुम्ही आईवडिलांना शिव्या घालताय की आईवडील पाळणाघरात मुलांना सोडून चालले आहेत कामाला, त्यापेक्षा सरकारला शिव्या घाला, सरकारला बोला, एक असं अशी जागा ओपन करा, चालू करा जिथे कोणाची लहान मुलं ठेवता येतील, असं काहीतरी चालू करा. किंवा सरकारला सांगा सगळ्यावर भाव कमी करा, स्वस्त करायला सांगा सगळं. कोणाला मग गरज आहे एवढी धावायची? काही आहे स्वस्त? सगळं महाग आहे, सगळं महाग करून ठेवलं आहे. एवढ्या एवढ्याशा गोष्टी घ्यायला पैसे मोजावे लागतात, पैशाशिवाय कोणीही इथे विचारत नाही, गरज आहे. त्यानंतर घर, घराची गरज आहे. आत्ता घर घेऊन ठेवलं नाही तर उद्या मुलांना काय, मुलं आपण जे जगलो आहोत तेच मुलं पण जगणार आहेत का? त्यासाठीही किती जणं धडपड करतात की आपण इथे असे राहिलो आहेत रेंटवर तर आपली मुलं अशी नको व्हायला, त्यांच्या भवितव्यासाठी त्यांच्यासाठी धडपडतात, घर घेतात, घराचं लोन वगैरे भरायचं असतं, अशासाठी पण दोघांना कमवावं लागतं. अशा खूप काही गोष्टी आहेत. आणि तुम्ही कसं का बोलू शकता की आईवडिलांना मुलं नको, पैसा हवा आहे आणि पैशासाठी धावतात? चुकीचं आहे हे. असं कोणीच बोलू नये की आईवडील पैशासाठी धावतात. त्यांना पण माहिती असतं, त्यांचा पण जीव तिथे लागत नाही कामाला, त्यांना पण आपल्या मुलांची खूप फिकर असते, पण एक मजबुरी असते ना, त्या मजबुरीसाठी धावतात. बघा बायका बाहेर जाऊन बघा कशा घरी जाण्यासाठी धावत असतात, धावपळ करत असतात. जी गर्दीची बस असेल त्यात घुसतात, जी गर्दीची ट्रेन असते पहिली ट्रेन पकडून मी कधी घरी जाते, असं सगळं चाललेलं असतं. आणि त्याच बायकांना तुम्ही नावं ठेवता. आत्ताची पिढी, आत्ताची पिढी, जुनी पिढी तरी काय केला नाही आहेत. किती सासवांना घमंड आहे. आणि तुम्ही खा खूप जणं बोलतात की हां पाळणाघरात ठेवून अशी हालत होते मुलांची, संस्कार मिळतात, सासू सासऱ्यांकडे ठेवून संस्कार मिळतात. आता एक सांगा, असे पण सासू सासरे असतात, मी मला माहिती आहे तेच सांगते की सासू एवढे आहे शंभर रुपयाचे चॉकलेट आणून मुलांसमोर देणार, हां, आणि मुलांचे उद्या दात खराब झाले किंवा पोट खराब झालं तर कोण जिम्मेदार आहे? अशा सासू सासऱ्यांकडे एकदम लाडवा लाडवून ठेवलेले नातवांना लाडवून ठेवणार सासू, आणि बोललं की बोलणार हां आम्ही काय मुलं नाही सांभाळली का, अशी पण उत्तरं मिळतात. आम्ही काय मुलं नाही सांभाळली, आम्हाला शिकवू नका काय करायचं मुलांना आणि कसं सांभाळायचं, असे पण सासू सासरे बोलतात. एवढे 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 चॉकलेट आणून द्या, नको नको ते खायला घाला. त्यानंतर कधी कधी आईवडील ओरडतात मुलांना <coughs> म्हणून सासू सासरे असं पण शिकवतात मुलांना की हे घे, हे खा आणि आईला सांगू नको, मम्मीला काय सांगू नको. हे काय शिकवणं झालं? खोटं बोलणं? हे संस्कार आहेत? अरे प्रत्येक सासू सासरे चांगले संस्कार लावत नाही. काही सासू सासऱ्यांनाच संस्कार नसतात, ते काय संस्कार लावणार आहेत मुलांना? आणि तुम्ही फक्त सुनांना ऐकवता आणि मुलांना की सासू सासरे नको. असं कस असं कधीच नसतं. नाण्याच्या दोन बाजू असतात आणि माणूस फक्त आणि फक्त ना एकच बाजू बघतो, ती पण म्हातारे वृद्ध झालेल्या लोकांची. असं नाही, कधी कधी ते लोकं पण किरकिरे असतात, ती ती लोकं पण नीट वागत नाही. कितीही चांगलं वागलं ना त्यांच्याबरोबर तरी त्यांचं किरकिर किरकिर चालू असतं. नवीन सून आली तर माझं घर आहे, मी केलं मी केलं असं सारखं ऐकवणारी सासू मग कंटाळून कंटाळून सुनेला वाटणार नाही, अरे बाबा हिने केलं हिने केलं, हिचं हिलाच राहू दे, मी माझं करते. म्हणून सुद्धा किती जणं घराबाहेर पडतात आणि स्वतःच्या हिमतीवर स्वतःचं घर उभारायचा प्रयत्न करतात. असं आहे म्हणूनच मी बोलते आणि हे झालेलं आहे. तर असं सगळं असताना तुम्ही फक्त आणि फक्त सुनेला कसा काय दोष देऊ शकता? आईवडिलांना फक्त का दोष दिला जात आहे? हे जे चाललं आहे ते पाळणाघरातलं आहे, ठीक आहे, तो एक विषय आहे आणि त्याच्यावर खरंच पालकांनी खूप लक्ष दिलं पाहिजे. खूप चुकीचं होत आहे आणि आपल्या मुलांची काळजी आपणच घेतली पाहिजे. तुम्ही जॉब करता, ठीक आहे, खूप गरजेचा पण आहे, पण आपल्या मुलाबरोबर काय होत आहे तिथेच नाही, पाळणाघरातच नाही. आता खूप जणं बोलतात हां पाळणाघरात असं होतं आहे. अरे शाळेत पण मध्ये काहीतरी मी ऐकलेलं की मुलींवर काहीतरी घाणेरडे चाळे करण्यात आलेले एका शाळेत. तर मुलं पाळणाघरात असं नाही, कुठेच सेफ नाही आहेत. किती शाळेत पण असे काही <coughs> कृत्य होत आहेत ज्याच्याने मुलांना प्रॉब्लेम होतात. घरात पण किती घरात घरात पण काही माणसं खूप असे असतात, सासू सासरेच म्हणा, काही सासू सासरे एवढे पण आगाऊ असतात की ते ना नातवंडांना मारत असतात. त्यांचं काय? तुम्ही का जाऊन बघितलं? हे आता उघडकीस आलं म्हणून कळलं की पाळणाघरात असं होतं. घरात पण असं होतं किती जणांच्या घरात पण अशी माणसं, माणसाची विकृती घाणेरडी असते, माणूस घाणेरडा असतो. सासू सासरे किंवा सुना किंवा मुलं हे घाणेरडे नसतात, माणूस घाणेरडा असतो, माणसाची मेंटॅलिटी घाणेरडी असते आणि तीच माणसं आगाऊ असतात. त्यांचीच चुकी शोधा. एक लेबल लावला की मुलांना आईवडील नको म्हणून हे सगळं होतं आहे, असं नाही आहे. तर पालकांनो, खरंच लक्ष द्या आपल्या मुलांकडे. आणि शाळेत म्हणा, तुम्ही पाळणाघरातच नाही, शाळेत पण काही होत असेल तर त्यांना मधून मधून विचारत जा, तुमच्या शाळेत काही प्रॉब्लेम तर नाही ना? कारण की शाळेत पण खूप जणं पिऊन म्हणा किंवा शिक्षकही असले नको ते धंदे करतात, असं सगळं होत असतं. त्यामुळे आपलं लक्ष पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे प्रत्येक वेळेला की बाबा, तुम्हाला गुड टच बॅड टच काही होत असेल तर सांगा. <coughs> काही कोणी वाईट चुकीचं करत असेल, मुलं पण एकमेकांबरोबर, मुलं मुलांना धमकी देतात, त्यामुळे पण मुलं घाबरून असतात, असं पण होत आहे. आता हे मोबाईलमुळे तर एवढं म्हणजे जग बदलत चाललं आहे ना की मुलं मुलांना धमकी देतात किंवा चाकू वगैरे दाखवतात, खूप काही काही करतात. आपल्याला तर काही गोष्टी माहीतच नसतात. त्यामुळे आपल्या मुलांकडे लक्ष देणं आपलं कर्तव्य आहे. आणि प्लीज असंच एवढंच सांगायचं होतं मला. हे आवडलं नाही की प्रत्येकजण आईवडिलांना दोष देतात. आई आईवडिलांना खरंच एवढी एवढं हे नाही की ती मुलांना सोडून ते लोक जॉब वगैरे करतील, पण गरज असते, मजबुरी असते. जरा समजा तुम्ही लोकांची मजबुरी. असं प तडकीफड काहीही बोलणं चांगलं नाही. बस एवढंच बोलायचं होतं. ठीक आहे, इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. एवढंच बोलणं होतं. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि पटलं असेल तर नक्की कमेंट्स करा आणि लाईक करा. धन्यवाद.